कल्याण पूर्वेतील चिकणीपाडा परिसरात मंगळवारी दुपारी एक भीषण दुर्घटना घडली. सप्तशृंगी या धोकादायक घोषित चार मजली इमारतीचा स्लॅब अचानक कोसळला आणि काही क्षणातच सहा निरागस जीवांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत प्रौढ महिलांपासून ते लहान बालकांचाही समावेश आहे. प्रमिला साहू वय 58, नामस्वी शेलार वय 2, सुनीता साहू वय 37 वर्ष, सुजाता पाडी 32 वर्ष, सुशीला गुजर 78 वर्ष आणि व्यंकट चव्हाण वय 32 वर्ष हे सहा जण मृत्युमुखी पडलेत. जखमींमध्ये विनायक पाडी वय 4 वर्ष, शार्विल शेलार, नारायण, यश क्षीरसागर वय 13 वर्ष, श्रद्धा साहू आणि निखिल खरात यांचा समावेश आहे. सर्व जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंगळवारी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी या इमारतीचा दुसऱ्या मजल्याची स्लॅब मोठ्या आवाजाने कोसळला. आवाज ऐकताच परिसरात एकच धावपळ उडाली. लोक जीव मुठीत धरून बाहेर पळाले, मात्र काही जण इमारतीखालीच अडकले. श्वास रोखून चाललेलं मदतकार्य आणि नंतर समोर आलेली ही हृदयविदारक दृश्य. अग्निशमन दल, पोलीस आणि केडीएमसीचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या मेहनतीने मृतदेह आणि जखमींना बाहेर काढण्यात त्यांना यश आले. सप्तशृंगी इमारत धोकादायक असल्याने पालिकेकडून याआधीच नोटीस बजावण्यात आली होती. तरी दुरुस्तीचं काम सुरू असताना ही जीवघेणी दुर्घटना घडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले. जिल्हा प्रशासनाकडून जखमींवर उपचारांची देखरेख सुरू आहे. सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे यांनी इमारतीसंदर्भातील नोटिसीबाबत माहिती दिली. पण आता प्रश्न उरतो तो, धोक्याच्या इशाऱ्यानंतरही ही घटना टाळता आली नसती का? निर्दोष जीवांचं हे बळी नेमकं कोणाच्या हलगर्जीपणामुळे? The police news bureau, Kalyan.